महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ म्हणजेच गोकुळ कोल्हापूरचं आर्थिक सत्ता केंद्र. कोट्यवधीची उलाढाल आणि अमूल सारख्या ब्रँडला टक्कर देणारं एकमेव संघ. एक वेळ आमदारकी नको मात्र गोकुळचं संचालक पद द्या अशी मागणी अनेक नेत्यांची असते. यावरूनच कोल्हापूरच्या राजकारणामध्ये गोकुळचं स्थान किती महत्वाचं आहे हे कळतं. सध्या या गोकुळवर सतेज पाटील आणि मंत्री हसन मुश्रीफ यांची सत्ता आहे. पुढच्या वर्षी गोकुळच्या निवडणुका होणार आहेत, मात्र एक वर्ष आधीच बंडखोरीमुळे गोकुळचं राजकारण तापलंय. कोल्हापूरचे पारंपरिक आणि कट्टर विरोधक असलेले सतेज पाटील आणि महाडिक पुन्हा आमने सामने आले. गोकुळमध्ये पाटील यांचं असलेलं वर्चस्व कमी करण्याचा घाट महायुतीच्या नेत्यांनी घातलाय. गोकुळमध्ये नेमकं काय सुरू आहे हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी अश्विता इंगळे आणि आपण पाहताय Maharashtra Dinman. जिल्ह्यात आणि राज्यात सतेज पाटील आणि महाडिक यांच्यातील वाद कोणाला नवा नाही. जिल्ह्यातील कोणतीही निवडणूक असो, दोघेही एकमेकांच्या विरोधात ईर्ष्येने लढतात. जिल्ह्याचं प्रमुख आर्थिक सत्ता केंद्र असलेल्या गोकुळवर माजी आमदार महादेवराव महाडिक, कैलासवासी PN Patil व अरुण नरके यांची गेली 25 वर्षे एक हाती सत्ता होती. यातून जिल्ह्याचं राजकारण महाडिक यांच्या हातात होतं. मात्र पाटील महाडिक यांच्यातील वाढलेला संघर्ष हा गोकुळच्या निवडणुकीत देखील दिसून आला. राज्यात महाविकास आघाडीची सत्ता होती आणि त्याचा फायदा घेत गेल्या 25 वर्षांची सत्ता उलटून लावण्यासाठी सतेज पाटील यांनी कंबर कसली. त्यांनी हसन मुश्रीफ यांना सोबत घेऊन महाडिक यांच्या विरोधकांना एकत्र केलं. यामध्ये संघाचे विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांच्यासह संचालकांनी सतेज पाटील यांना साथ दिली. तसेच आमदार विनय कोरे, माजी खासदार संजय मंडलिक, आमदार चंद्रदीप नरके, पालकमंत्री प्रकाश आबिटकर हे सतेज पाटील यांच्यासोबत आले आणि 4 वर्षांपूर्वी महाडिक यांची सत्ता सुरुंग लावत उलटून लावली. गोकुळमध्ये 25 वर्षानंतर पाटील मुश्रीफ यांची सत्ता आली होती. यानंतर अध्यक्षपदासाठी पाटील आणि मुश्रीफ यांनी 2-2-1 असा फॉर्म्युला केला. त्यानुसार पहिली 2 वर्ष सतेज पाटील यांचे समर्थक असलेले विश्वास पाटील यांनी गोकुळचं अध्यक्षपद स्वीकारलं, तर नंतरची 2 वर्ष हसन मुश्रीफ यांचे समर्थक असलेले अरुण डोंगळे अध्यक्ष आहेत. कोट्यवधीची उलाढाल असलेल्या गोकुळमध्ये सर्व काही सुरळीत सुरू होतं. मात्र राज्यात घडलेल्या राजकीय घडामोडी आणि पक्षफुटीचा फटका गोकुळला देखील चांगलाच बसला. सतेज पाटील यांना साथ देणारे बहुतांश नेते सध्या महायुतीमध्ये आहेत. त्यामुळे कळत न कळत महाविकास आघाडीची ताकद असलेल्या गोकुळमध्ये राज्यात झालेल्या सत्तांतरानंतर महायुतीची ताकद वाढली. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत देखील सतेज पाटील यांनी संजय मंडलिक यांच्या विरोधात प्रचार करत त्यांचा पराभव केला, तर विधानसभा निवडणुकीत पाटील यांनी पालकमंत्री आबिटकर, आमदार चंद्रदीप नरके, माजी आमदार राजेश पाटील, डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या विरोधात उघड भूमिका घेतली. तरीही महायुतीच्या ताकदीवर आबिटकर, नरके विजयी झाले. मात्र सतेज पाटील यांच्या विरोधातील वातावरण गोकुळमध्ये निर्माण झालंय.
सध्या गोकुळमध्ये महायुतीचे 10, महाविकास आघाडीचे 8 तर हसन मुश्रीफ यांचे 3 समर्थक संचालक आहेत. अध्यक्षस्थानी महायुतीचे अरुण डोंगळे विराजमान आहेत. त्यांचा कार्यकाळ 15 मेला संपुष्टात आलाय. त्यानुसार सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांनी अरुण डोंगळे यांना राजीनामा देण्यास सांगितलंय. तर राहिलेल्या एक वर्षावर सतेज पाटील हे अध्यक्ष कोण होणार निर्णय घेणार. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर गोकुळ सारख्या प्रमुख सत्तास्थानी महायुतीचा अध्यक्ष असावा म्हणून महाडिक यांनी ताकद लावली. खासदार धनंजय महाडिक यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन सध्याची स्थिती सांगितली. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी अरुण डोंगळे यांना मुंबईमध्ये बोलावून घेत अध्यक्षपदाचा राजीनामा देऊ नये अशा सूचना दिल्या. त्यानुसार आपण राजीनामा देणार नसल्याचं अरुण डोंगळे यांनी माध्यमांसमोर स्पष्ट केलंय. शिवाय गोकुळमध्ये पार पडलेल्या बैठकीला देखील त्यांनी दांडी मारली. मात्र सर्व सत्ताधारी संचालकांनी एकत्र येत आपली मूठ बांधली असून सध्या अरुण डोंगळे एकाकी पडल्याचं चित्र दिसतंय. सहकाराच्या राजकारणात थेट राज्य पातळीवरील नेत्यांचा आता थेट हस्तक्षेप होऊ लागल्यानं एकेकाळी राजकारणाचे जोडे बाहेर सोडून गोकुळचं चालणारं कामकाज आता राजकीय झालं असून राज्यातील आणि जिल्ह्यातील महायुतीचे नेते एकत्र येत आता सतेज पाटील यांना घेरण्याचा डाव आखत आहेत. यातून सतेज पाटील कशी आपली सुटका करून घेत सत्ता कायम राखणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.